नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग ज्या गावातनं सुरुवात होतो किंवा ज्या गावात आहे असे ते आमने गाव. आज आपण त्या आमने गावातनं चाललेलो आहोत. चुकून हा योग आला आहे, कारण मी माझ्या ज्या रस्त्याने तो रस्ता आज काही कारणास्तव बंद झाला आहे, ते काही काम चालू आहे, त्यामुळे मला खूप मोठा एक फेरा मारून आमने गावातून जावे लागत आहे. आणि हे पहा आमने गाव आलेले आहे. खूप छोटा आहे, सुरू होता होता संपतो, म्हणजे रस्त्याच्या मार्गाने जरी छोटा आहे, लहान आहे, बाकी आतमध्ये जे गाव आहे तो किती मोठा आहे ते गाव फिरताना समजून येईल. हे बघा, एक गाडी जेमतेम जाऊ शकते असा आमने गाव. आणि इथे मंदिर आहे. हे बघा, एक डंपर आल्यावर आपल्याला गाडी थांबवावी लागते, दोन गाड्या जेमतेम पास होतात. बघा, एकदम जे गावात जे घर आहे त्या घरांना लागूनच रस्ता आहे. हे बघा, म्हणजे रस्ता आहे नाही असं वाटतंय, गावातूनच रस्ता काढलेला आहे. आणि आमने गाव संपला, सुरू पण झाला. आणि आमने गावातील काय लिहिलं आहे योजनेचे नाव, ग्रामपंचायत अंगणवाडी, आमने गावची अंगणवाडी. इथून एक गाव जातो, आमने गाव आहे तो आतमध्ये मुख्य. आणि झाला आपला आमने गाव इथे सुरू पण केला आणि संपला पण. एक मिनिट झाला का नसेल झाला. जसं आमने गावातून आपण निघतो, आमने गाव म्हणजे ॲक्च्युली आमने गाव मोठा आहे, मला तो दाखवला तो मुख्य रस्ता दाखवला. गावात आता किती मोठा आहे ते आपल्याला माहीत नाही, आपण आमने गावात फिरलेलो नाही. परंतु जसं आमने गावात आपण बाहेर निघतो, समोर आपल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा ब्रिज दिसतो. माझ्या पंढरीचा चहा प्यायला आलो. हा बघा, जसे आपण बाहेर आलो आमने गावातून, समोर समृद्धी महामार्गाचा ब्रिज, नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, नागपूर ते मुंबई. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी. काय गाडी चालवतोय रे बाबा.
समृद्धी महामार्गावरील जे subway आहेत त्या संदर्भात आपण व्हिडिओ पाहिले असाल किंवा पुढे येऊ शकतील. तर त्या सबवेमध्ये पाणी घुसलं असतो ते, कारण पाणी निघण्याची काय सोय, काय व्यवस्था करण्यात आलेली नाही बहुतेक. कारण एक subway वडपेचा जो टेकडी आहे त्या ठिकाणी देखील पाणी साचला गेलेला काही दिवसांपूर्वी. आणि दुसरा जो subway तो हे वाशेरे गावात जिथे अंतरिक्ष वेअरहाऊसेस आहेत त्या ठिकाणी तिथे देखील पाणी साचलेलं आहे. तिथे पाणी साचलेलं मला यासाठी माहिती की मी तिथे बाजूला कामाला असतो. अशा प्रकारे आपला प्रवास संपलेला आहे. म्हणजे आमने गाव मी तुम्हाला दाखवला आणि मी चाललो आता जिथे मी कामाला त्या ठिकाणी. तिथे देखील सबवेत पाणी आहे. आणि बराच उशीर झाला मला, 15-20 मिनटे वाया गेले, इतक्या फिरून यावं लागलं. आवाज आला ट्रक, बहुतेक बॅटरी उतरली वाटतं. तिथे हिटिंग इश्यू होऊन बंद झाला असेल तर बॅटरी उतरली असेल. हा बघा समोर समृद्धी महामार्ग आणि तो subway ज्या ठिकाणा ज्या subway खालून मला कामाला जावे लागणार आहे त्या सबवेमध्ये देखील पाणी साचलेलं आहे. काम चालू आहे, तर पाणी कसं बाहेर काढता येईल त्यासाठी. आमची बस गेलेली आहे कंपनीची, मला उशीर झाला आहे. त्याची मी बोललो तो शॉर्टकट होता तो बंद झाला, त्यामुळे मला फिरून यावं लागलं. आणि हा subway बघा, सबवेमध्ये किती पाणी आहे. अरे बापरे, अजून पावसाला सुरुवात पण झालेली नाही. subway बांधलेत, विषय संपला. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.